चला तर आपण आज झटपट तयार होणारी नाश्त्याची रेसिपी तयार करणार आहोत. अगदी घरच्या उपलब्ध साहित्याचा वापर करून ही रेसिपी आपण तयार करणार आहोत. रेसिपी करायला इतकी सो साधी सोपी अशी आहे की पुरुष मंडळीसुद्धा करू शकतील. कुठे जास्तीचा भांड्यांचा पसारा नाही किंवा जास्तीचं कुठे तुम्हाला इथे फापट पसारासुद्धा करावा लागत नाही. आणि तुम्हाला हो जाता जाता एक निवेदन आहे की रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करून चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. त्यासाठी सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे ते साहित्य म्हणजे इथे आपण जे कांदे पोहे करतो तर ते कांदे पोहे इथे मी एक वाटी एवढे वापरलेले आहेत. तुम्हाला किती प्रमाणात करायचे आहे त्यानुसार भांडं मोठं वापरायचं. इथे बघा मी जी वाटी घेतलेली आहे, तुम्हाला जर जास्त प्रमाण करायचं असेल तर मोठी वाटी घ्यायची. तर इथे सर्वात आधी बघा मी जे पोहे घेतलेले आहेत आपण ते स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. तर यामध्ये पाणी टाकून बघा हाताने हलकेसे मी असे चोळून घेत आहे, त्यामुळे याचं पूर्ण जे असेल मळकट पाणी ते निघून जाईल. परत एकदा दोन म्हणजे पाण्याने धुवून घेणार आहे. हे पाणी आता टाकून देते. तर इथे दोन पाण्याने परत मी पोहे धुवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला यामध्ये रवा टाकायचा आहे. तर आता रवा किती टाकायचा आहे आपल्याला, तर इथे आपण दोन वाट्या रवा टाकणार आहोत. एक वाटी पोहे, दोन वाट्या आपल्याला रवा वापरायचा आहे. तर इथे रवा मी बारीक वापरलेला आहे, जाड रवा असेल तोही वापरला तुम्ही तरीही चालेल. तर दोन वाट्या टाकून झालेले आहेत. आणि आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे दही. तर दही किती टाकायचं, तर दही आपल्याला एक वाटी एवढं इथे टाकायचं आहे. फक्त इथे ताजं फ्रेश असं दही वापरलेलं आहे, आंबट दही अजिबातही वापरू नका. तर इथे मी यामध्ये आता पाणी टाकून घेणार आहे. तर इथे सुरुवातीला आपण यामध्ये तीन वाट्या पाणी टाकून घेणार आहोत आणि नंतर एक वाटी पाणी आपण पुढे टाकणार आहोत. तर इथे ही दुसरी वाटी मी टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर ही तिसरी वाटीसुद्धा यामध्ये आपण टाकणार आहोत. मी रेसिपी तुम्हाला अगदी साधी सोपी अशी करून दाखवत आहे, म्हणजे तुमच्या अगदी पाहताबरोबरच रेसिपी लक्षात यायला पाहिजे. तर इथे बघा सर्व साहित्य आता आपण टाकून घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही लगेचच हे बारीक करून घेऊ शकता, पण आता आपण चटणी तयार करणार आहोत. तोपर्यंत पोहे रवा चांगला फुलला जातो. तर आपण यावर झाकण ठेवून हे फुलण्यासाठी ठेवणार आहोत. म्हणजे जितका पोहे आणि रवा फुलले जातील तितका आपला नाश्ता आणखीनही सॉफ्ट तयार होतो. तसं तुम्ही लगेचच केलं तरीही तो सॉफ्ट होतो. तर इथे आता आपण झाकण ठेवून मुरण्यासाठी ठेवलेलं आहे. आता चटणी तयार करू. तर आता चटणी तयार करण्यासाठी इथे आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत सर्वात आधी. तर इथे मी अगदी छोटी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. तर इथे यावर आपण चमचाभर तेल टाकणार आहोत आणि इथे तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत.
त्याही शेंगदाण्याबरोबर आपण परतून घेणार आहोत. तर इथे शेंगदाणे खमंग असे तेल टाकल्यामुळे भाजले जातात. तर आता हलकेसे यावर सोनेरी असे डाग पडायला सुरुवात झाली की नंतर आपण यामध्ये टोमॅटो घालणार आहोत. यामध्ये टोमॅटोही आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे एक मध्यम आकाराचा मी टोमॅटो जाडसर असा चिरून घेतलेला आहे, तोही टाकलेला आहे. आता आपल्याला खमंग असं शेंगदाणे, टोमॅटो आणि हिरवी मिरची परतून घ्यायची आहेत. आणि आता यामध्ये आपल्याला कढीपत्तासुद्धा टाकायचा आहे. बऱ्याचदा आपण चटणीमध्ये तसाच कढीपत्ता वरून चिरून टाकला किंवा आपण तसाही फोडणीमध्ये टाकला तर घरची मंडळी लगेच तो काढून टाकतात. तर त्याऐवजी अशा पद्धतीने चटणीमध्ये बारीक करून घ्यायचा. यामध्ये अर्धा इंच आलंसुद्धा टाकलेलं आहे. तर आता इथे सर्व साहित्य परतून झालेलं आहे. थोडं हलकंसं थंड करून घेऊया आणि नंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करण्यासाठी टाकूयात. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये साहित्य मी घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. आता इथे आपण मीठ टाकून घेणार आहोत आणि सुरुवातीला आपल्याला थोडं हलकंसं बारीक करून घ्यायचं आणि नंतर गरजेनुसार यामध्ये मी पाणी टाकणार आहे. सुरुवातीला एकदम जर पाणी टाकलं तर जे साहित्य आहे ते थोडं बारीक व्हायला वेळ घेतं आणि बऱ्याचदा मिक्सरचं भांडं जे आहे त्याच्या बाहेर पाणीसुद्धा येतं. तर त्यासाठी मी थोडं बारीक करून नंतर यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ही आपली चटणी बारीक करून झालेली आहे. आता यावर आपण फोडणी तयार करणार आहोत, म्हणजेच तडका तयार करणार आहोत. तर ते त्यासाठी मी ते तेल तीन चमचे गरम करून घेतलं, पाव चमचा मोहरी, पाव चमचा उडीद डाळ आणि एक सुकी लाल मिरची तिचे काप करून घेतले, ती घातलेली आहे. आता हा तयार तडका आपण या चटणीवर दिलेला आहे. आता वरून तुम्ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालू शकता किंवा कढीपत्ता जो आहे तो हल बारीक असा चिरून तोही वरून असा सजावटीसाठी घालू शकता. तर ही चटणी आपली तयार झालेली आहे. आता आपण वरून बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता मी घातलेला आहे. तर तुमच्या घरी नसतील खात तर वरून नाही घातला तुम्ही तरीही चालेल. तर आता इथे आपण चटणी ठेवूयात बाजूला आणि जे आपण पोहे रवा भिजण्यासाठी ठेवलेला आहे ते बघून घेणार आहोत. तर इथे बघा, जे आपण पाणी टाकलेलं होतं रवा पोहे फुलल्यामुळे त्यांनी ते पाणी शोषून घेतलेलं आहे आणि बघा किती घट्टसर असं हे तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे सर्व फुललेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे बघा मी मिक्सरचं मोठं भांडंच घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण हे सर्व आता टाकून घेणार आहोत. पोहे छान असे फुलल्या गेल्यामुळे ते लगेच बारीक होतात, म्हणजे त्यामध्ये जे बारीक कण राहतात ते राहत नाहीत. त्यासाठी पाच मिनिटं तरी हे मुरण्यासाठी ठेवा. तर आता यामध्ये आपण परत एकदा पाणी टाकणार आहोत. सुरुवातीला आपण तीन वाट्या इथे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला परत यामध्ये एक वाटी पाणी टाकायचं आहे. तर आता इथे एक वाटी परत टाकून घेतलं.
मी तुम्हाला पाण्याचं अचूक असं प्रमाण सांगितलेलं आहे आणि आता आपल्याला हे सर्व बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे बघा, मी सर्व बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये पोह्यांचे अजिबातही बारीक असे कण राहिलेले नाहीत. आता हे सर्व मिश्रण तयार केलेलं आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि यामध्ये काही साहित्य घालणार आहोत. तर बघा किती छान असं बारीक करून मी घेतलेलं आहे. अजिबातही कुठे कण दिसत आहेत का तुम्हाला? तर असंही बारीक करून घ्यायचं. तर आता हे मिश्रण तर आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा आहे तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. कांदा बारीक असा चिरून घेतलेला आहे. आता एक मध्यम आकाराचं टोमॅटो होतं तेही मी बारीक असं चिरून घेतलेलं आहे. मोठं टोमॅटो असेल तर अर्ध टाकलं तरीही चालेल. आता इथे आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर थोडी जास्त घेतलेली आहे. आणि त्यानंतर इथे आपण टाकणार आहोत अगदी दोन चुटकी एवढा खाण्याचा सोडा आणि यावर आपण फोडणी तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी तीन चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचे काप करून घेतलेले आहेत आणि नंतर आपण यामध्ये जिरंसुद्धा टाकलेलं आहे. तर जिरंसुद्धा मी पाव चमचा एवढं घेतलेलं आहे. आता जिरं चांगलं फुलू द्यायचं, मोहरीही फुटल्या गेलेली आहे आणि हा ही जी तयार फोडणी आहे ती आपल्याला या मिश्रणावर टाकायची आहे. आणि आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. आता सर्व साहित्य टाकून माझं झालेलं आहे. आता सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जो सोडा यामध्ये घातलेला आहे आणि कडकडीत तेलाची फोडणी जी घातलेली आहे त्यामुळे मिश्रण हलकं असं तयार होतं आणि त्यामुळे आपला जो नाश्ता आहे तो सुद्धा हलका जाळीदार असा तयार होतो. तर इथे आपण तव्याला हलकंसं फक्त तेलाचा ब्रश फिरवून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला दोन तीन चमचे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. फार जास्त मोठा असंही आपल्याला, आता तुम्ही याला धिरडंही म्हणू शकता किंवा याला dosaही म्हणू शकता, तर आपल्याला जास्त जाड असा तयार करून घ्यायचा नाही. आता इथे आपण दोन चमचेच मिश्रण टाकून घेतलेलं होतं आणि पूर्ण मिश्रण पसरवून घेतलेलं आहे. आता वरची बाजू कोरडी होऊ द्यायची आणि नंतरच पलटवून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे तुम्हाला गॅसची स्पीड मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम स्पीडवरच दोन्ही बाजूने भाजून घ्यायचा आहे आपला हा नाश्ता. आता आपण याला सरळ, जी उलटी बाजू आहे ती सरळ करून घेणार आहोत आणि बघा किती सुपर सॉफ्ट असा हा नाश्ता तयार झालेला आहे. आता दुसराही तुम्हाला एक करून दाखवते. आता तव्याला तुम्ही तेल लावलं नाही तरीही चालेल. दोन तीन झाल्यानंतर तुम्ही हलकासा ब्रश फक्त फिरवून घेतला तेलाचा तरीही चालेल. आता परत दोन चमचे मिश्रण टाकून घेतलेलं आहे आणि पूर्ण वरचं मिश्रण आपल्याला सुकू द्यायचं आहे. कोरडं झाल्यानंतरच याला पलटवून घ्यायचं आहे.
आणि बऱ्याचदा काय होतं, आपण याला पलटवून घेण्याची घाई करतो, गॅसची स्पीडही मोठी असते, त्यामुळे चिटकल्यासारखं होईल. तर तुम्हाला असं वाटेल आपला जो पदार्थ आहे तो बिघडला की काय, पण इथे तुम्हाला पूर्ण वरची बाजू सुकू द्यायची आहे. गॅसची स्पीड सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मीडियम ठेवायची आहे आणि नंतरच पलटवून घ्यायचं आहे. त्यामुळे अगदी सहज पलटवल्या जातं आणि दोन्ही बाजू छान अशा तयार भाजल्या जातात. तर बघा, दुसराही तुम्हाला करून दाखवलेला आहे आणि मी लगेच तिसरासुद्धा इथे टाकून घेतलेला आहे. फक्त तुम्हाला टाकणं दाखवलेलं नाही, कारण आपला व्हिडिओसुद्धा मोठा झाला असता. तर आता आपण हा सुद्धा पलटवून घेणार आहोत. बघा, एकही तुटल्या गेलेला नाही आणि झटपट असे तयार होतात. करायला जास्त फार असा वेळही लागत नाही. तर इथे तुम्ही मुलं काही भाज्या खात नसतील तर त्यासुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. तर बघा, इथे मी सर्व तयार करून घेतलेले आहेत. तर काही थोडं मिश्रण राहिलेलं आहे ते बाजूला ठेवलेलं आहे, त्याचेसुद्धा गरमागरम असे तयार करून घेणार आहे. आणि आता तुम्हाला जवळून दाखवते की जाळीदार कसा हा आपला सॉफ्ट नाश्ता तयार झालेला आहे. आणि बघा, हातावर सुद्धा मी तुम्हाला असा चुरगळून दाखवते, म्हणजे अजिबातही कुठे चिकट झालेला नाही किंवा तुटल्या जात नाही. तर असा बघा हातात दाखवते, बघा वाटतो आहे का तुम्हाला चिकट? तर असा एकदम कमीत कमी आपण इथे तेलाचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर इथे वरून यावर फोडणी घालायची नसेल तर तुम्ही नाही घातली तरीही चालेल, म्हणजे अजूनही कमीत कमी तेलामध्ये हा तयार होतो. तर बघा, तोडूनसुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघा, अशाच प्रकारे आपण नाश्त्याच्या नवनवीन अशा रेसिपी पाहणार आहोत. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.